ती कोंबडी लई मोठी दिसायला काका ही.
ही सगळ्याची माय आहे.
हां का, लई दिवसाची आहे वाटाले.
हा.
आहे की नाही?
त्या पिल्याची माय आहे. हे आहेत का राव काय?
हां हां हां.
एवढी 22ला 22 सांभाळली होती.
अरे बापरे.
एवढीच ठेवायच्या घरी.
हे उकंडा असल्यामुळे एवढे पोचलेत बरं का पिल्ले. हां हां, हिचे आहेत बघा, एवढे मोठे मोठे पिल्ले आहेत बघा की. आणि अजून सोडाय नाही. आमच्यात कोंबड्या तवा सोडून देते आता. हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण गेलो होतो एका शेतामध्ये, बऱ्यापैकी दुर्गम भागामध्ये होतं आणि जवळजवळ मित्रांनो अर्धा तास पाऊलवाटेमध्ये चालून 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 ह्या शेतापर्यंत पोहोचलो होतो. एक चाचा होते, त्या चाचांच्या ओळखीचा हा शिवार होता आणि या शिवारामध्ये गेलो होतो मित्रांनो आम्ही. आणि खूप शेताच्या मध्ये आखाड्यामध्ये या शेळ्या या कोंबड्या होत्या मित्रांनो. आणि इकडे खूप सारे जनावरं वगैरे होते, असे मोठे मोठे पक्षी इकडे होते मित्रांनो. आणि हे सध्या छोटे पिल्लं आहेत, पण ह्यांची साईज एवढी भारी होती ना, खूप म्हणजे खूप भारी साईज होती. प्युअर एकदम ऑर्गॅनिक सगळं खाणं त्यांचं होतं मित्रांनो. गवत तसंच, शेण तसंच आणि दाणे एवढंच गोष्टी खाल्लेल्या मित्रांनो. इकडे रोग नाही काय नाही, एकदम फ्रेश वातावरण, एकदम सुंदर वातावरण आणि एकदम निसर्गरम्य प्युअर गावठी वातावरणामध्ये हे पक्षी वाढलेले मित्रांनो. आणि हा जो इकडे समोर दिसतो तो सगळा मोठा उकिरडा मित्रांनो, स्क्वेअर शेपमध्ये, चौकोनामध्ये, चौकोनाकृती याच्यामध्ये ह्याच मोठ्या जनावरांचं शेण पडतं मित्रांनो. इकडे गायी आहेत, म्हशी आहेत आणि बैल आहेत मित्रांनो. आणि ह्यांचं शेण पडतं आणि ह्यांना जे आणलेलं गवत असतं तेच गवत खातात मित्रांनो हे खोडून खोडून. आणि शेणामध्ये ज्या आळ्या वगैरे किडे वगैरे असतात ते सुद्धा खाऊन एकदम छान असे मस्त पोसलेले पक्षी आहेत मित्रांनो. खूप छान वाटलं, पण दुर्गम भागामध्ये होतं आणि यायला खूप अंधार झाला मित्रांनो. आणि अंधारामध्ये मोबाईलचे टॉर्च लावून दोन हातामध्ये दोन पिशव्या घेऊन चालत येणं म्हणजे खूप एक भीतीदायक वातावरण होतं. पण एक सोबत चाचा होते आणि त्यांच्यासोबत मी आलो आणि त्यांनीच मला घेऊन गेले होते आणि त्यांच्यासोबतच आलो मित्रांनो, त्यामुळे थोडंसं बरं वाटत होतं. आणि इकडे एक त्यांनी पिंजरा बनवला आहे आणि हा पलंग आहे मित्रांनो, लोखंडी पलंग आहे. आणि लोखंडी पलंगाला ग्रीन शेड लावून, ग्रीन नेट शेड असताना ते लावून त्यांनी पिंजरा बनवला आहे आणि इकडे जाळी ठोकून मोठा पिंजरा बनवला मित्रांनो. आणि हे पक्षी आपण आणलेले आहेत त्यांच्याकडनं घरी. तर इकडे तुम्ही बघू शकता, ह्या तलंगा मी आणलेल्या आहेत त्यांच्याकडनं. पण या तलंगा खूप मोठ्या आहेत मित्रांनो, साईज खूप मस्त आहे. आता इकडे कसं घाबरून दबून बसलेले आहेत. या उंच मानेच्या, उंच पायाच्या, एकदम साईजला पण सुंदर, तुऱ्यामध्ये एकदम बारीक आणि पायामध्ये पण एकदम प्युरिटी असणारे हे तलंगा होत्या मित्रांनो. तुम्ही पाय पण त्यांचे चेक करू शकता. प्युअर कलरचे पाय आहेत, पण त्यावरती काळ्या कलरचा एकदम एक शेड आहे मित्रांनो. आणि टोटली काहीतरी एकदम टोटली हिरव्या पायांचे, काळ्या पायांच्या, अशा उंच पायाच्या, उंच मानेच्या एकदम सुंदर तलंगा आहेत मित्रांनो. मोठ्या कोंबड्याची प्राईस त्यांनी जास्त सांगितली आणि 2-3च कोंबड्या होत्या. आणि ते ते बोलले की आम्ही सध्या ह्या तलंगच विक्रीसाठी काढलेल्या आहेत, तुम्ही ह्याच घ्या. तर मग 8 तलंग आपण विकत घेतलेल्या आहेत मित्रांनो त्या काकांकडून, शेतामधून त्या आणलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता त्यांची क्वालिटी आणि कलर पण एवढे सुंदर आहेत ना मित्रांनो. आता ही जे साईडला जी तलंग आहे ना, माझ्याकडे जी कोंबडी आहे बघा ती आणि ही एक कोंबडी, ह्या दोन कोंबड्या मला इतक्या आवडल्या होत्या मित्रांनो. मला त्यांना सरांना द्यायला नको वाटत होतं, पण काय आहे माझ्याकडे पण मी घरी जास्त ठेवू शकत नाही. त्यामुळे म्हणलं की ठीक आहे, आपण कधीतरी इकडून आणू शकतो, आपण सध्या तरी काकांनाच देऊन टाकू, म्हणजे सरांना देऊन टाकूया पुण्याच्या. तर अगोदर मागं आपण त्यांना 10 पक्षी दिले होते जे व्हाईटमध्ये जास्त होते. आणि आत्ता मित्रांनो एक पण व्हाईट दिला नाही, का तर म्हणजे तसं तिकडे नव्हत्या, पण अशा वेगवेगळ्या कलरच्या अवेलेबल होत्या. आणि सरांना पण त्या हे कोंबड्या, हे पक्षी खूप आवडले. कलरफुल एकदम सुंदर प्युअर गावरान कलरमध्ये सुद्धा हे पक्षी अवेलेबल झालं मित्रांनो. पण एवढंच होतं की खूप दुर्गम भागामध्ये जावं लागलं, रात्री अंधारामधून यावं लागलं, भीती खूप वाटत होती. का तर अंधारामधला आपल्याला जास्त किंवा शेतामधला जास्त काय अनुभव नाही मित्रांनो. आपण शहरातच राहतो, जास्त तिकडे कधी आपण शेतामध्ये जातो, पण संध्याकाळच्या टायमाला येण्याचा अनुभव हा एक डेंजर अनुभव होता माझ्यासाठी. बऱ्यापैकी फाटली होती आपली मित्रांनो. का तर कसं गवतामधून येत होतो आणि सापांची वगैरे भीती वाटत होती मित्रांनो. तर तरी पण काय आहे, आपल्या या कामासाठी, या आवडीसाठी आणि चार पैसे आपल्याला पण मिळतात मित्रांनो, यासाठी आपण हा सगळा आटापिटा केला होता. तर हे बर्ड्स कसे वाटले ते नक्की सांगा, त्यांची क्वालिटी कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा आवडला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा मित्रांनो. कमेंट्स येत नाहीत, व्हिडिओ लाईक पण करत नाही. आणि व्हिडिओच्या खाली मित्रांनो कमेंट सेक्शनच्या खाली तिथे हाईप असतं, तर हाईपचे पॉईंट असतात, तर ते पॉईंटसुद्धा तुम्ही नक्की द्या मित्रांनो. जर तुम्हाला हा नक्की व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही द्या. Thank you, धन्यवाद.